माणूस स्वार्थी, विश्वासघाती, वाईट, स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःचे नुकसान करणारा प्राणी. आता हेच बघा ना, झाडांमुळे माणूस जगतो. झाडे माणसाला काय काय देतात? सावली म्हणू नका, फुले फळे म्हणू नका, प्राणवायू म्हणू नका, आणि ते आपल्याला या सर्वाचा मोबदलाही मागत नाहीत. मग का आपण झाडांची काळजी घेत नाहीत? विकासाच्या नावाखाली झाडे तोडत आहोत. एक झाड तोडायला एक दिवस खूप झाला, पण एक झाड वाढवण्यासाठी एक पिढीसुद्धा कमीच आहे. लोकांना कळतंय, झाडं तोडल्यामुळे उष्णता वाढली, पाऊस कमी झालाय, दुष्काळाचा सामना करावा लागतोय, पण वळत नाही. झाडे लावली पाहिजेत, त्याची निगा राखली पाहिजे. तसं तर निसर्गाच्या रक्षणासाठी अनेक संस्थांनी व माणसांनी आपल्याला झोकून दिलंय. निस्वार्थपणे ते निसर्गाची सेवा करत आहेत. हा निर्मळ भाव आपल्या मनात का येत नाहीये? चला एक मोहीम हाती घेऊया आणि एक पाऊल निसर्गाकडे टाकूया. पाऊलवाट, एक पाऊल निसर्गाकडे.